अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी घुलेवाडीच्या माळरानावरती शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आणि कामगार यांच्यासाठी उभारलेली प्रतिसृष्टी म्हणजेच अमृत उद्योग समूह. अथक, अविरत, रचनात्मक वाटचाल. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना लिमिटेड, अमृतनगर. संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघ मर्यादित, संगमनेर. अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्था, अमृतनगर. श्री भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी नागरी सहकारी बँक लिमिटेड, घुलेवाडी. सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात सेवाभावी ट्रस्ट. संगमनेर शेतकी सहकारी संघ limited, Sangamner. Sangamner agriculture produce transport company private limited, Amrutnagar. Rajhans agriculture transport company private limited, Amrutnagar. Sangamner taluka agriculture produce processing marketing cooperative society मर्यादित, संगमनेर. गरुड सहकारी कुक्कुटपालन व्यावसायिक संस्था लिमिटेड, घुलेवाडी. तसेच सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज, संगमनेर. लोकनेते सन्माननीय श्री बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई, तसेच सदस्य, काँग्रेस राष्ट्रीय वर्किंग कमिटी.
वृत्तवाहिनीचा हा अकरावा वर्धापन दिन आहे. मोठी सेवा त्यांची दहा वर्षाची पूर्ण होऊन अकरा वर्षाची ही सेवा सुरू होते आहे. सर्वसामान्यांचे विषय घेऊन ते लोकमानसांपर्यंत पुरवणं, समस्या त्यांच्या पुरवणं, त्यावर सोडवणुकीचे प्रयत्न पुरवणं आणि योग्य जागृती समाजामध्ये निर्माण करणं याकरता ही वृत्तवाहिनी सातत्यानं इतके वर्ष काम करते आहे. आणि हा वर्धापन दिन त्यांच्याकरता एक महत्त्वाचा आहे, कारण अकरावा वर्धापन दिन हा अत्यंत महत्त्वाचा असा हा त्यांच्यासाठी आहे. आणि मला खात्री आहे की अव्याहतपणे पुढील काळामध्ये सुद्धा ही लोकसेवा, जनसेवा आणि जन्म जन जनतेमध्ये आणखी चांगली जागृती करण्याकरता ते काम करीत राहतील, त्यासाठी मी शुभेच्छा देतो आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन संपन्न होतो आहे. भारतीय जीवनामध्ये, इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आहे की ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं, आपण लोकशाही स्वीकारली, आपण राज्यघटना स्वीकारली आणि आपण त्या मार्गानं पुढे आणखी हा देश नेतो आहोत. काळजी घ्यावी लागणार आहे की याच पद्धतीनं हा देश लोकशाही पद्धतीनं पुढे जाईल, याची काळजी मात्र सर्व नागरिकांना घ्यावी लागणार आहे. मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.